दोन अंकी संख्यांचा गुणाकार अगदी सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. बघा, सर्वात पहिले आपल्याला काय सांगितले, चौदा, त्यानंतर बारा, चौदा गुणिले बारा. तर बघा चौदा सांगितले म्हणून पै एकक स्थान आणि दशक स्थान. एकक स्थानी काय एक आहे म्हणून आपण एक लाईन मारून घेतले. इथे काय एकक स्थानी चार आहे म्हणून आपण इकडे काय करू, चार लाईन मारून घेऊ. ठीक आहे, या चार लाईन. त्यानंतर बारा, बघा एक लाईन मारून घेऊ. इकडे किती मारणार आहे, दोन. ठीक आहे, आत्ता बघा आता कसं काउंट करायचं. सर्वात पहिले बघा एक, त्यानंतर हे सेकंड आणि हे थर्ड. ठीक आहे, इथे काय एक आहे, इथे बघा एक दोन तीन चार पाच सहा पॉईंट आहे म्हणून सहा. इथे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजेच काय एकशे अडुसष्ट. ठीक आहे, त्याचप्रमाणे हे बघा एक, इथे काय येणार एक दोन, त्यानंतर इथे एक, इथे एक, सर्वात पहिले, त्यानंतर सेकंड, हे थर्ड. सर्वात पहिले बघा इथे काय एक आहे, इथे एक दोन तीन आहे. ठीक आहे, इथे किती एक दोन म्हणजेच काय येणार आहे एकशे बत्तीस. त्याचप्रमाणे बघा सोळा गुणिले सतरा काय येणार हे मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे.